वैष्णवींबद्दल आता नवीन अपडेट्स येत आहेत. विविध हत्यारांनी 8 दिवसापासून शशांककडून वैष्णवीला मारहाण चालू होती. बँकेतील लॉकरसुद्धा पोलिसांकडून सील केले गेले आहेत. हगवणेच्या घरातून पाईप, लोखंडी पार इत्यादी पोलिसांकडून जप्त करण्यात आलं. हगवणेंनी वैष्णवींचा छळ कसा केला याची माहिती पोलीस चौकशीत उघडकीस आली आहे. प्लास्टिकच्या पाईपने सुद्धा वैष्णवीला मारहाण केली होती. शशांक हगवणेंनी हा मृत्यूच्या आधी 8 दिवस विविध हत्यारांनी मारहाण करत होता. वैष्णवीला मारहाण केलेला एक पाईप जप्त पोलिसांकडे केले गेला आहे. वैष्णवी प्रकारात हगवणेंच्या घरातून काय काय जप्त केलं ह्याची माहिती. पांढऱ्या रंगाचा प्लास्टिकचा गोलाकार पाईप, राकडी आणि पांढऱ्या रंगाचा स्टूल, काळ्या रंगाची लोखंडी पाईप, चॉकलेटी आणि पिवळसर रंगाची फूल असलेली साडी, ॲक्टिवा गाडी, आरोपीने पळून जाण्यासाठी वापरलेली वाहन, आरोपींकडून पिस्तूल, मोबाईल आणि पासपोर्ट, लग्नात हुंडा म्हणून दिलेले चांदीचे दागिने, लॉकरमधील सोन्याचा तपास पोलीस करणार आहे. या प्रकरणात आणखी एका आरोपी निलेश चव्हाण अजूनही फरार आहे, जो की वैष्णवीचे नणंद आणि सासू त्यांचा फोन घेऊन फरार आहे. तो तावडीत सापडल्यावर निलेश हगवणे आणि करिश्मा हगवणे वैष्णवीला मानसिक त्रास देत असल्यामुळे त्यांची दोघांची एकत्रित चौकशी होणार आहे. निलेश चव्हाण आणि करिश्मा हे दोघे वैष्णवीचा मानसिक छळ करायची ही बातमी उघडकीस येत आहे.